सेठ बंसीधर विद्यालय शताब्दी महोत्सवी भव्य विद्यार्थ्यांची उपस्थिती राहणार. आजी माजी विद्यार्थ्यांना निमंत्रण. तेल्हाऱ्यात पुन्हा दिवाळी साजरी होणार. तेल्हारा येथील शिक्षणाच्या बाबतीत नावाजलेले सेठ बन्सीधर दहिगावकर हायस्कूलच्या स्थापनेचे 100वे शताब्दी वर्ष प्रारंभ झाले असून येत्या 21 मार्च रोजी शुक्रवारला वय वर्ष 80 असलेले ज्येष्ठ माजी विद्यार्थ्यांचे शताब्दी समितीद्वारा स्वागत, तेल्हारा तालुक्यातील माजी विद्यार्थी, आजी माजी सैनिकाचा सत्कार समारंभ, विद्यार्थ्यांसाठी द्विदिवसीय कार्यक्रम 22/3/2025 व 23/3/2025. दिनांक 22 मार्चला आलेल्या माजी विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन आणि स्नेहमिलन, स्नेहसंमेलनातील कार्यक्रम, संगीतमय गीत गायन व कवी संमेलन, व्याख्यानमाला, विषय 'माझ्या स्मृतीतील माझी शाळा', माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींकरिता खेळांच्या स्पर्धा, महिलांकरिता खेळ स्पर्धा, तसेच दिनांक 23/3/2025 रोजी निरोप समारंभ आयोजन. सेठ बन्सीधर दहिगावकर हायस्कूल एज्युकेशन सोसायटी शताब्दी महोत्सवी आजी माजी विद्यार्थ्यांना आमंत्रित करण्यात आले आहे. कोकणात जसे गौरी गणपतीला मुली माहेरी येतात, त्याच प्रकारे महिलांची या स्नेहसंमेलन कार्यक्रमाला उपस्थिती राहत असल्यामुळे दिवाळीचे स्वरूप येणार आहे. तेल्हारा येथे स्नेहसंमेलन कार्यक्रमामध्ये येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात आली आहे. DCN न्यूजकरिता संपादक सागर खराटे.